नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
सरकारी कर्मचाऱ्यांसाठी जुलै महिना विशेष खास ठरणार आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सातव्या वेतन आयोगातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना जुलै महिन्याच्या पगारासोबत तसेच निवृत्ती वेतनासोबत तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहेत. या नोकरदार मंडळीच्या तीन प्रलंबित मागण्या सरकारकडून मान्य केल्या जाणार आहेत. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा पगार वाढणार आहे. दरम्यान आता आपण जुलै महिन्यामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या कोणत्या मागण्या मान्य होतील याबाबतची माहिती जाणून घेणार आहोत. सातवा वेतन आयोगांतर्गत येणाऱ्या केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना मार्च महिन्यामध्ये महागाई भत्ता वाढीची भेटही मिळालेली आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता केंद्रातील सरकारकडून 2% वाढवण्यात आला. आधी केंद्रीय कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता मिळत होता. मात्र यात सरकारकडून
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.